रामकृष्ण हरी मंडळी, आज आपण आलेलो आहेत संत सोपान काका यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या सासवड भूमीमध्ये संत ज्ञानेश्वर महाराजांचा पालखी सोहळा भरला आहे. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण संत ज्ञानेश्वर महाराजांचा पालखी सोहळा पाहण्यासाठी आलेलो आहोत. तर चला तर मग मित्रांनो, ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीबरोबर जवळपास 3 लाखापेक्षा जास्त वारकरी असतात. तरीही यांची राहण्याची किंवा खाण्याची जेवण्याची गैरसोय होत नाही. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता सर्व भक्त माऊलींच्या दर्शनासाठी धावत निघाले आहेत. मित्रांनो, माऊलींच्या पादुकांचे दर्शन घेण्यासाठी या ठिकाणी सासवड बस स्टँडपासून ते सासवड पालखी तळापर्यंत इतकी मोठी रांग लागलेली असते. मित्रांनो, त्याबरोबरच पालखीमध्ये आपल्याला खूप लोकांची गर्दी देखील पाहण्यास मिळते. पालखीमध्ये लोक विविध प्रकारच्या पाळण्यांचा त्या आनंद घेण्यास येतात. त्याबरोबरच काही नवीन स्टॉलमधून काही त्यांच्या गरजेच्या वस्तू देखील घेतात. मित्रांनो, आपण या ठिकाणी जे दृश्य पाहू शकता, या ठिकाणी हे पालखी तळ आहे आणि याच ठिकाणी माऊलींच्या पादुका ठेवल्या गेल्या आहेत. याचे दर्शन घेण्यासाठी आपल्याला या ठिकाणी भली मोठी रांग दिसत आहे. तर चला तर मग मित्रांनो, आता आपण पुढे जाऊयाल आणि पुढे काय आहे हे पाहूयाल. तर मित्रांनो, अशा पद्धतीने सासवडमध्ये माऊलींची पालखी असते त्यावेळी खूप गर्दी असते. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही जे समोरच्या बाजूला सजवलेलं पाहू शकता हे माऊलींचा पादुका आणण्याचा रथ आहे. मित्रांनो, आपण पाहू शकता की हा रथ किती मस्तपणे फुलांनी सजवला गेला आहे. या ठिकाणी रथाचे दर्शन घेण्यासाठी देखील बरीच गर्दी असते, तरीही रथाचे दर्शन लवकर होते. तर मित्रांनो, या ठिकाणी आता आपण रथाचे दर्शन घेत आहोत. तर मित्रांनो, आता या ठिकाणी मी रथाचे दर्शन घेतले आहे. मित्रांनो, तर आता या ठिकाणी आपण माऊलींच्या रथाचे दर्शन घेतले आहे. तर मित्रांनो, आता आपण या ठिकाणाहून पालखीमध्ये जाणार आहोत आणि पालखीमधील स्टॉलमध्ये काही नवीन आले आहे का हे देखील पाहणार आहोत. त्याबरोबरच पालखीमधील विविध प्रकारचे पाळणे देखील आपण पाहूया. तर चला तर मग मित्रांनो, आता आपण पालखीत जाऊया. मित्रांनो, या ठिकाणी मला पालखीचा प्रवेश केल्यानंतर मला या ठिकाणी एक बासरी विकणारे काका पाहण्यास मिळाले. मला देखील बासरी घ्यायची होती, यामुळे मी बासरीची टेस्टिंग करून सर्व स्वर बरोबर वाजत आहेत का हे पाहिले. मित्रांनो, यानंतर मी या ठिकाणी 2 बासऱ्या घेतल्या आहेत.
मला या ठिकाणी दोन बासऱ्या आवडल्या, यामुळे मी त्या घेतल्या आहेत. आता मी त्या काकांना पैसे देऊन माझ्या बासऱ्या घेत आहे. परंतु मित्रांनो, त्या काकांना जरा गिरायकांची घाई असल्यामुळे त्यांना थोडा उशीर लागत आहे. मित्रांनो, आपण माझ्या या व्हिडिओच्या द्वारा पालखी सोहळ्याचा आनंद घेऊ शकता. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता पालखीमध्ये फिरण्यासाठी लोकांची किती गर्दी आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी मी माझ्या बासऱ्या घेतल्या आहेत. तर चला तर मग आपण आता पुढे जाऊयाल. मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला रस्त्याच्या दोन्ही बाजूला सर्वत्र स्टॉलच पाहण्यास मिळत आहेत. मित्रांनो, या स्टॉल्समध्ये आपल्या दैनंदिन जीवनातील विविध वापराच्या गोष्टी, त्याबरोबरच लहान मुलांसाठी अभ्यासाची पुस्तके किंवा चित्र काढण्यासाठीची पुस्तके देखील या ठिकाणी आपल्याला पाहण्यास मिळतात. मित्रांनो, त्याबरोबरच आपल्याला जे डुप्लिकेट हार असतात प्लास्टिकचे ते देखील पालखीमध्ये पाहण्यास मिळतात. मित्रांनो, आपण या ठिकाणी रस्त्यावर पाहू शकता की किती गर्दी झाली आहे. लोकांना व्यवस्थितपणे चालण्यात देखील अडचण होत आहे. तर मित्रांनो, आता आपण ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्यातील पाळणे ज्या ठिकाणी लागतात त्या ठिकाणी आलेलो आहोत. मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला विविध प्रकारचे पाळणे पाहण्यास मिळत आहेत, जसे की जायंट व्हील, त्याबरोबरच ब्रेक डान्सर यांसारखे आपल्याला या ठिकाणी बरेच पाळणे पाहण्यास मिळतात. मित्रांनो, या ठिकाणी आपण पाहू शकता की बरेच लोक पाळण्यामध्ये बसून पाळण्यात बसण्याचा आनंद घेत आहेत. तर मित्रांनो, आपण जरा पुढे जाऊयाल. आपण या ठिकाणी पाहू शकता की हा आकाश पाळणा म्हणजे जायंट व्हील देखील या ठिकाणी सुरू आहे. त्याबरोबरच आपल्याला या ठिकाणी रिंग टाकून पैसे मिळवण्याचा खेळ देखील पाहण्यास मिळत आहे. या ठिकाणी आपल्याला एक ब्रेक डान्सर देखील पाहण्यास मिळत आहे. तर चला तर मग मित्रांनो, आता आपण पुढे जाऊयाल आणि आणखीन या ठिकाणी काही वेगळे वेगळे आहे का हे देखील पाहूयाल. मित्रांनो, या ठिकाणी बारकी मुलं या हवेच्या घसरगुंडीचा आनंद घेताना आपल्याला पाहण्यास मिळत आहे. त्याबरोबरच मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला ड्रॅगन बोट पाहण्यास मिळत आहे. आपल्याला तर हे माहितीच असेल की ही कशा पद्धतीने चालते.
मित्रांनो, आपण या ठिकाणाहून पालखीच्या पाळण्यांचा व्ह्यू पाहू शकता. सर्वत्र जिकडे पाहिल त्या ठिकाणी आपल्याला पाळणेच पाहण्यास मिळत आहेत. मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला ड्रॅगन ट्रेन देखील पाहण्यास मिळत आहे. मित्रांनो, ही ड्रॅगन ट्रेन खूप जोरात पळते. आपण या ठिकाणी पाहू शकता की ड्रॅगन ट्रेनमध्ये बसून काही मुले त्याबरोबरच त्यांचे पालक आनंद घेत आहेत. मित्रांनो, या ठिकाणी असणाऱ्या प्रत्येक पाळण्यामध्ये बसण्यासाठी काही कर आकारला जातो. त्यानंतरच आपल्याला या ठिकाणी पाळण्यांमध्ये बसण्याचा आनंद घेता येतो. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की ही ड्रॅगन बोट कशा पद्धतीने चालत आहे आणि मित्रांनो, त्यात बसलेले लोक याच्या चालण्याने खूप खुश आहेत आणि याचा आनंद देखील घेत आहेत. मित्रांनो, आपल्याला मी मगाशी सांगितल्याप्रमाणे माऊलींच्या या सोहळ्यामध्ये जवळजवळ 3 ते 4 लाख लोक माऊलींच्या पालखीसोबत येतात, तरीही त्यांची काही गैरसोय होत नाही. मित्रांनो, आपल्या घरात जर 10 पाहुणे जरी आले तरी त्यांना जेवण बनवणे, त्यांचे काही नियोजन करणे हे करण्यात आपल्याला खूप गडबड गोंधळ होतो. परंतु मित्रांनो, या ठिकाणी माऊलींच्या सोहळ्यामध्ये कोणताही वारकरी उपाशी झोपत नाही. त्याबरोबरच त्यांची झोपण्याची किंवा राहण्याची गैरसोय देखील होत नाही. मित्रांनो, अशा पद्धतीने हा आनंदमयी माऊलींचा सोहळा आपल्या सासवड या ठिकाणी देखील दरवर्षी येतो. मित्रांनो, तर या ठिकाणी जो छोटा पाळणा आपल्याला दिसत आहे यात मी बसलेलो आहे. कारण की मित्रांनो, आता सध्या जी अकलूजमध्ये घटना झाली आहे यामुळे मला पाळण्यांमध्ये बसाय भीती वाटत होती, म्हणून मी या छोट्या आणि सेफ पाळण्यात बसलो आहे. आपण पाहू शकता मला, मी कसला मस्त पाळण्यात बसलो आहे. मित्रांनो, परंतु या पाळण्यामध्ये बसायला इतकी मजा येत नाही जितकी मोठ्या पाळण्यांमध्ये बसायला मजा येते. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पालखी सोहळ्याविषयी माहिती घेतली आहे. मित्रांनो, अशीच नवनवीन माहिती घेऊन आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. परंतु मित्रांनो, तत्पूर्वी आपण मला कमेंटमध्ये नक्की कळवा की आपण ज्या ठिकाणी राहता त्या ठिकाणी कोणत्या संतांची पालखी येते का. धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.